हॅलो गाईज, तर आज आहे गणपतींचा सहावा दिवस. तर आता आम्ही मोदक वगैरे करत होतो, म्हणून आज ब्लॉग लेट चालू केले. दोन वाजल्या आता मोदक वगैरे करून आता रेडी झालं आणि आता चाललो मी घरी. तुम्हाला मोदक कसं केलं आणि ते दाखवतो बघा. तर गाईज आता आमच्याकडे चालू आहेत मोदक. आज आहेत गौरी. आमच्याकडे गौर असायची पहिले आणि हिला एकच गाऊन आहे. मोदक करायला या, शिका मोदक. गाईज आम्ही केले फुलांचे मोदक. हा पण मी केलाय. हा आहे सोनचाफा, सोनचाफा. हा आहे रोज. यो जास्वंदीचे फुलांचा आहे, ते मम्मीनी केले. डबल डेकोर मोदक पण मीच केलाय. तो उकडताना इथून तुटला म्हणून त्याला मम्मीनी अटॅच केला काठी टाकून. हे मालपोहे पण केलेत. तू काय बघतो रे? <laughs> साऱ्या लावून भांडी घासायला बसल्यान, मॅचिंग साऱ्या. मग ही दोघी एकाच दुकानातले आणलेला ड्रेस घातल्यान. हे इकडे खेळ मांडलेलंच आहेत. ही काय झाला तुला? तुझी मम्मी नाहीये ही. हे बघ
आणू
पोरेला रडला का लगे डोलं पाणी भरतो ना त्याचं. झोपणशी उठले पोरे आताच. बाबू टिंग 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 टिंग.
आशूला द्यावं लागतं का?
कोणचे का येतं? इजे का माझे का? कोणचे का येतं? हा दात भारी दिसतात. खाऊ घे खाऊ घे खाऊ घे. चावतात त्या टोच सांगत आहे दात त्याचं. आणि बघू शकता ही पोरा फोनमध्ये आहेत. भैया ही बघ, तिघाही पण फोन घेतल्यान. यांचा फोन घेऊन जा, या लवकर ये. फोन घेतल्याने बघ तिघाही तिघाही घेतल्यान. त्याने एक्यान ठेवला आता. याचे का अजून एक बघ इकडे लपवतान. हे बघ हिची अजून ठेवत नाही, हिच्या का अजून एक दे इकडं, दे ते पण दे लवकर. मामाला बोलून मी नाही ती तशीच. हा दे लवकर चल. ए ए ए मार बघ बघ. ए रामजी मार खाईल नमू, रामजी मार खाईल. राम दे. गाई तिकडे ब्लॉग मध्ये वैने वैने चालू आहे. इकडून बोलतो काय तसं काही तशी आवाज दिले. भरपूर राहते घे. <laughs> जेवलं मी, जेवलं मी. पोराला भरव. नवरा आला वेशी पाशी, नवरा नवरी कशी नेशी.
ही पहिल्यांदा भाकरी उचते बघा.
हा, मला कधी भाकरी भुसताना बघितलीच नसेल तुम्ही, बघून घ्या.
बघा.
इकडं पहिल्यांदा नाही, पहिल्यांदा नाही, पहिले यायचं ना इंडिव्हिज्युअल दूर दूरशी भुजायला मी. आता किती दिवसां वर्षां आज भुजता हो, असा विषय.
लाल खाते पोळ्यांची भाकरी फाटतात बघा.
गाईज, आमच्याकडे एक नवीन मेंबर ऍड झालेला आहे.
उसको.
नाचणार नाही वई, नाचन बघ आता आई म्हणा.
नाचन.
अरे मला अक्षरशः काढतो म्हणून नाही घेतले इकडं.
काय थांब पहिले टेस्ट करून दे.
अरे यो आल्या यो त्याच बनवतोय.
ए बाई नो, तिने काय करते?
येऊन गेला तो पण.
टेस्ट करून द्या. पाकळ्या कर ना.
ऐ, तिकडं एक तर तिकडं घरात गेला.
नको तुला पाकळ्या घेते अख्ख्या तोंडात द्या.
तुझी मच्छर नाही जाऊ काय रात्रीच्या?
हे यांचा खेळ चालूच आहे.
काय मारला मी.
गाईज, आज होणार,
चार मच्छर होते, चार पाच हे रक्ता भरलेलं.
आज का होणार भाई? आज का होईल?
आज होणार जुगलबंदी.
आज मच्छर चावते.
इकडून आला जुगलबंदी, इकडून आला मच्छर चावती. गाईज, आज एकदम मोठा धमाका होणार आहे.
या अगरबत्ती
आज सगळा काही काही जेवढं सगळी राहिलेली मजा सगळी आज करू. गाईज, त्या हारान पैसे होत ना, त्यातलं पैसे वाटत पोर. बाया मी बारीक पोर आहे, बाया मी छोटी आहे, बाया मी छोटी आहे, बाया मी पण छोटी आहे.
ये ग बाई.
बाया कालची दे, बाया कालची कालची ती.
हा अरे आलची वर.
अरे हिरवी हिरवी
गेल्या वर्षी पप्पांनी पन्नास आणलेला.
मना मना ना दिलं. आता मी चाललो घरी. मना ना दिलं, चाललो मी घरी. अरे उठा पाहुण्या, जागा द्या.
काला.
गल्ला भरला, चला पार्टी चला.
बुराला आहे दाऊच.
गाई तिकडे चालू आहेत आता पोळ्या.
दोनशे रुपये.
दोनशे रुपये आहेत. किती आहे ने?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. काय त्याचे दोनशे रुपये मागून घ्या.
माझ्या उघड राहतो दोनशे रुपये नोट आहे.
अजून एक आहे, मला एक देशील?
ना.
दे ना, मी तुला वीसशे देईन.
ना.
कितीची नोट आहे र? कितीची नोट आहे?
दोनशे.
कितीची नोट आहे?
दोनशे.
कितीची नोट आहे नीट बघ, वाच तशी.
वीस रुपयाची नोट आहे. दोनशे.
दोनशेची नोट आहे.
ये लो.
गाई तिकडे पोळ्या चालू आहेत, पोळ्या. आणि नवीन माणूस बघा तिकडे.
ते जाऊ जा तू. मी लाटते, जा जाऊ जा तू.
पोळी टाकाची पद्धत बघा गाईची.
थांबल्या पोळ्यांसाठी.
जाऊ दे चल.
बाई दोन बाई.
पाय भरलीस का? गँग आले गँग,
ही काय तिथे भेटली वाटते हिला.
सगळी मामांची गँग आले. यो बांचा
अरे प्रसाद दे बाबा त्यांना नंतर.
निवासातच राहिला. गँग चालली आमची घरी. यो प्रांशी, तू राहतो ना? Bye bye.
ओवी करून दाखव बाई, मग कसं केलास?
पियू आवडतं.
गाडीची बर्फी. कॉंग्रॅच्युलेशन.
या या.
ही बघा हावरट ज्योती, बघा हावरट ज्योती.
बदल बघू दे. हे वास या यो काढतो म्हणजे.
इथं राहा ना मग.
अरे इकडून कशी येशील?
लाईट घे तिकडं, लाईट घे म्हणजे लाईट घे.
जा जा तिकडे व्हिडिओ कर.
हे आतमध्ये नको येऊ.
मला वाटलं अक्षता वस्तीला आले बरं.
असे घे.
देव आहे ना त्यांचा, देव आहे ना, ते आता दोघीच जणी असतात. मग
एवढाच पाणी.
आणि तू फोन केला तर मना न्यायला मना न्यायला बड्डे लागतं.
अरे बाय, उभाच उभाच.
आलता तेव्हा राहिला ना.
आडवाच आडवाच काढलास.
उभाच उभाच घे उभाच.
राहायचं. पण ते
चला तू गौरी कुंभरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा एका मोठू शोभत
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. जय. तर गाईज, आज आमच्याकडे आहे नाश्त्याला चायनीज भेल.
बाबू पहिले देवाला ठेव ना.
हा जा देवाला ठेवा आणि
मावशीला सांग पाणी सोड. कोण आहे तिथे? कुठं?
पाणी सोडू.
हा देवाला ठेवा आणि पाणी सोड. हा बाय, मी अशी ग बसले. गाणी गाणी वेगळा बोलवतो.
देवाला पाणी एक देवाजवळ ठेव आणि पाणी सोडायला सांग जा.
नाही, तिखट लागले, तिखट तिखट लागलं तरी भातान.
अरे लवकर ये बा, चांगले.
साखर घाल साखर.
तिखट लागले रे, जा ना साखर खा जा.
वाट बघतात लवकर.
गाई जाई एवढी तिखट केल्या आणि डोलं दाखव डोलं. हा उघडता डोले पाणी भरल्या त्यांचं. तर गाई, आमची मम्मी सकाळी बोलतात रील्सची प्रॅक्टिस चालू आहे आणि तुम्हाला आमच्या घराने एवढा उद्या दिसतोय माझ्या कारण दाखवा. डन.
हा, नहीं दिख रहा है, टन टन.
प्रेक्षक नवीन माणूस.
स्टेप नाही घ्या.
तर गाईज, आता वाजायला आले दोन आणि अजून नातूचा नीट पत्त्या नाही. ये ये ओ ओवीला थांब बघ जरा, थांब जरा. ते बघ ओवी, थांब जरा.
हा?
तर गाईज आम्ही आलो घरशी, तीन वाजायला आलो असतील. आम्ही आलो घरी कारण यांना झोपा कोसळलेले आज लास्टची रात्री आहे ना म्हणून. मग आम्ही आलो मामांची तर मजा करायला. आणि काहीच तर मला रील बनवायची ना, ते भूत बनवून जातं. थांब जातो समोरचा कॅमेरा करतो. हां डान्स कर, काही ते काही ते डान्स कर.
काय कशी दिसते बघू.